मित्रांनो, आजचं जे किन्हईचं पारंपरिक यात्रेचं मैदान झालं, बरेच वर्षाची परंपरा आहे या मैदानाला आणि आजच्या मैदानाचा प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलाय आपला सातारा रोडचा पुष्पा आणि सोबत पाहला वाटेगाव अंबरनाथचा पैलवान. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय आनंद आहे आज? गुलाल घेत होता आपला, पण एक नंबर होत नव्हता.
बैलाला एक नंबर झालेला आहे आपल्याला, पण अशा नामांकित मैदानाला आपल्याला एक म्हणजे इच्छा होती, आमचं स्वप्नच होतं, म्हणजे बैल आमच्यापाशी पळत होती.
हा, बर,
हाच ना आमचा जॉईनर पळत होता, कॅप्टन पळत होता, पहिला वजीर पळत होता. तेव्हापासून आमचं एकदा स्वप्न होतं की बैलानं एकदा तरी मोठं आमच्यासाठी नाव काहीतरी करावं आणि ते आज पुष्पानं केलं.
आज काय अभिमान आहे सर्व टीमला, कारण सर्व टीमचं यश आहे.
आज आज सर्व टीम म्हणजे अख्खं गावच आहे आमचं.
हा,
आता बरोबर इकडे तिकडे येते, नाही तर सगळं आमचं गाव अख्खं दिवसभर बैला मागच होतं.
बर. आजच्या मैदानात म्हणजे महाराष्ट्र केसरीचा बहुमान मिळणार होता.
आज 100% बहुमान म्हणजे का नाही, ह्या कोरेगाव तालुक्यातली ही पहिली यात्रा किन्ही गावची आणि मानाचं मैदान म्हणलं तर हे महाराष्ट्र केसरीचं हे जुनं पारंपरिक मैदान आहे आणि त्या मैदानाचा एक नंबरचा ओरिजिनल महाराष्ट्र केसरी आमचा पुष्पा झाला. त्याच्या जोडीला पैलवान पळाला आमचा आणि आमची मुंबईवाले असतील, नारायण शेठ दामशे त्यांची टीम असेल, मास्तर ग्रुप कर्जत, सगळी म्हणजे आमची आता नावं काय हे सातारा आली, सगळ्यांचं आमचं म्हणजे खुश आहे आम्ही सगळी. काय अडचण
चेहऱ्यावरती संपूर्ण आनंद दिसत आहे, कारण आपण जेव्हा कष्ट करतो त्यावेळेस आपल्या बैलांना यश मिळवलं.
नाही ना, 100% आनंद आहे. 100% आमच्या बैलांना कष्टाचं फळ दिलं आज.
बर, असं जाणवतं की बाबा तुमच्यासाठीच पळतोय तो, कारण
बैल 100% आमच्यासाठीच पळतो. म्हणजे
प्रेक्षकांचे काय प्रतिक्रिया वगैरे कशा होत्या, काय मित्र परिवार वगैरे आता फोन चालूच आहेत तुमचे, काय सांगाल?
नाही, मित्रांचं खूप आभार मानायला म्हणजे अभिनंदन द्यायला फोन वगैरे येते ती सगळ्यांवर फोन चालू आहेत.
हा, आता मला वाटतंय परवा पण एक मैदान झालं, वडगावला पण गुलालात राहिले
हा वडगाव काही जयराम स्वामींचं वडगाव, तिथं पण आपली गाडी फायनलला राहिलेली आणि त्याच्या आधी पण चोराड्याला पण म्हणजे सलग तिसरा हा गुलाल आहे बैलाचा सलग.
जयराम स्वामी. हा हा, सलग तिसरं.
हा बैल याच्या आधी बी फायनलला राहिलाय, पण सलग म्हणा गेलं तर हा तिसरा गुलाल आहे.
बर,
आज एक नंबर बैलानं केला, महाराष्ट्रभर केसरी बैल झाला.
यापूर्वी पण चांगला पळत होता, पण चर्चेत का नव्हता असं वाटत होतं तुम्हाला?
100% बैल आमचा एक नंबरात पळत होता, आल्यापासून बैल एक नंबरात पळत होता. बैलानं आमच्या चांगल्या बिनजोड केल्या, सगळं केलं, फक्त आम्ही बैल एक नंबरातला कधीच घातला नाही बैलाला.
बर,
म्हणजे घातला नाही म्हणण्यापेक्षा आम्हाला बैलाला एक नंबरचा बैल आम्हाला दिला नाही आणि दिला नाही म्हणण्यापेक्षा आमच्या जवळच्या माणसांनी बैल दिला नाही. ज्यांच्यासाठी आम्ही बैल दिली, आमची बैल ज्यांना बैल देतोय म्हणून आमची बैल मुंबईवाल्यांनी भरून नेली अड्ड्यातनं, त्याला का बैल दिला म्हणून आमची भरून नेली बैल, त्या माणसांनी आज आम्हाला बैल दिली नाही. आणि ह्या पुष्पानं माझ्या करून दाखवलं आज की मी काय ते दाखवून दिलं बैलाला, सगळ्यांनी दाखवून दिलं. म्हणजे मी असं कोणाला वाईट बोलत नाही, पण मला अभिमान आहे आज हे बोलावं लागलं. बैल मी आल्यापासून बाय माणसांना बैल मागतोय, मला बैल कुणी दिलं नाही, माझा आज बैल निघालाय म्हणून आज मी शेवट बोलून दाखवतोय की बैल आमचा शेवट भाव तर आम्हाला कोणी बैल दिलं नाही आणि आम्ही असे बिना चर्चेतला एक नंबरातला न घेता बैलांना आज करून दाखवलं.
पुष्पा फायर हूम आहे ते डायलॉग आहे, ते हेच केलं, फायरच सिद्धच करून दाखवलं.
पुष्पा फायरच आहे आज, आज पुष्पा फायर आणि पुष्पा 2 आज ह्यो पुष्पा इथनं पुढं 2 गाजावणारच बैल.
म्हणजे एक नवीन पर्वाची सुरुवात झाली म्हणावं लागेल नवीन वर्षाच्या पूर्वीच.
हो, नवीन पर्वाची 100%. नवीन पर्वाची सुरुवात घाटावर झाली आणि मुंबईत बैल गाजवणारच हा.
आमच्या घरच्या मैदानासारखा मैदानात एक नंबर केला, जवळच्या घराजवळच्या मैदानात.
हा हा.
आज सोबत पैलवान पाहिला, कशा पद्धतीने जोडी पळाली आणि नियोजन कशा पद्धतीने झालेलं आजचं?
नियोजन झालं म्हणजे आम्ही तो पहिलवान बघतच होता, पण तो बिन बैल असा एक नंबरातली बैल घेऊन पळत नव्हता.
अचानकच नियोजन.
बैल म्हणतात ना रे आजारात होता, आजारातनं बैल उठला आणि चांगलाच बैल चांगलाच पळायला लागला, म्हणजे त्याला काही विषय नाही. आणि आम्ही अशी बैल बघून असतो की बैल कुठला चांगला बोलतोय, आपल्या बैलाला कुठला चालेल. तर दोन मैदान तो बैल बघत होता आम्ही, म्हणजे आधी पण झालेलं नियोजन, मी म्हणलेलं पोरांना हे बैल आपण घालू, पण ती आमच्या भावाने एक नियोजन केलं, त्यामुळे तो राहिला बैल घालायचा. ह्या मैदानात म्हणलं तो बैल घालायचाच.
दोघांची पण हाईट सेम आहे, त्यामुळे मात्याला माता जुळला आणि चांगलं स्पीड लागली.
हो, 100% मात्याला माता, जोट्याला जोट, व्यवस्थित गाडी पळते, काय अडचण येत नाही.
बर, आज काय गाडी बांधलेली का वगैरे?
नाही नाही, काय खुली गाडी पळाली दोन्ही बैलांवर, काही अडचण नाही.
खुली गाडी पळाली. जर मध्यंतरीच्या काळामध्ये जरा थोडं अड्ड्यावर आलं गटाला, काय गट तर पास करायचंच, सेमीला कुठं
गटाला गट गट आता तर एखादा क्वचित गट मारायला असतं, बैलांना आल्यापासून गट मारा म्हणजे गट काढलेलाच आहे. सीमेला काहीतरी टाकाटाकीत व्हायचं.
तेव्हा काय वाटायचं, म्हणजे मनामध्ये काय वाटायचं त्यावेळेस?
हा, मनामध्ये एक खंत होती की म्हणजे एवढं आपण बैलासाठी करतोय, सगळं करतोय, स्टार बी नव्हतं तेव्हा आमचं, पण जेव्हापासून स्टार चालू झालं तेव्हापासून आपण गुलालातच आहे.
हा हा, स्टार पण लय महत्वाचे असतात.
स्टार बी ह्या बैल नुसता पळून चालत नाही, त्याला गावगाडा बी सांभाळायला लागतो, आसपासची बी सगळी सांभाळायला लागते ती, आणि स्टार बी चालू पाहिजेत.
बर, जरा इतिहास सांगा की कुठून घेतलेला वगैरे कसं काय पुष्पाला?
इतिहास बैलाचा हा सांगायचा म्हणजे बैल हा चाळीसगावचा आहे.
बर
नारायण शेठ दामशेंनी तिकडून बैल घेतलेला. बैल मुंबईत दुसऱ्या वयात घेतलेला. बैल पळत होता मुंबईत, चांगला बैल पळत होता.
बर,
बैल काय चर्चा नाव बैलानं 13 शर्यत केलेलं तेव्हा बी मुंबईत. 13 शर्यत केल्यावर बैल पावसाळ्याला आपल्याकडे आला. गेल्या सीझनला बी बैलानं बिनजोड चांगल्या केल्या, म्हणजे टॉपच्या मुंबईत बी टॉपच्या एक नंबरातल्या गाड्या केल्या आणि मैदानात बी बैल पळत होता आपल्याकडं.
त्याची शिंगाची रचना जी आहे ती वेगळीच आहे, म्हणजे असं क्वचित पाहायला मिळतात अशी, म्हणजे शिंगाची रचना.
हा, 100% बैल हा म्हणजे हा बैल 100% मैसुरी नसून बैल खिल्लार मैसुरी आहे, खिल्लार क्रॉस आहे बैल आपला, म्हणून हा बैल त्या जोमात पळतोय, टिकून पळणारी जात आहे.
म्हणजे टिकवून पळतोय असं म्हणजे. बर,
आणि हा बैलाला खिल्लारचं वैशिष्ट्य आहे का तर आहे हा ओरिजिन म्हणजे 100% मैसुरी नसून खिल्लारचं यात गुण आहेत बैलात.
म्हणजे जरा थोडस म्हणजे
वेगळ्या जातीचा बैल आहे 100%.
ज्यावेळेस बैल दाखवला गाईला त्यावेळेस काहीतरी गुण असतील थोडेफार.
हा, ते काय तेव्हा आपण बच्चा असताना घेतलेला, असं काय वासरू बघून घेतलं नव्हतं कुठलंही, काय आपल्याला एवढं काय माहित नाही.
बर, आता तुम्ही म्हटलं बच्चा असताना घेतलेला, नक्कीच जे अपेक्षा ठेवलेली ती पूर्ण केले 100% म्हणावं लागेल.
हा हा हो, 100% ना. हा हा हो, 100% बैलांना अपेक्षा म्हणजे आम्हाला आहे का नाही बैल हा मी 10 वेळा सांगतो मुलाखतीत, हा बैल नुसता सातारोडचा नसून नारायण शेठ दामशे कर्जत कोटिंबे मास्तर ग्रुप कर्जत आणि हा सातारोड आमचा ग्रुप आहे का नाही एवढा म्हणजे म्हणजे आमच्यात निस्वार्थपणा आहे, त्यामुळे आज बैलांना 100% मला तर वाटतं त्या निस्वार्थपणाचंच बैलांना काहीतरी करून दाखवलं. आणि खरा किताब खरं ह्या ढालीला नसून खरा किताब ह्या किताबाला महत्व आहे की महाराष्ट्र केसरीचा किताब आहे हा.
आता
पहिलं मैदान महाराष्ट्र केसरीचं यात्रेचं. थांबकी बैलाला काय करू नका.
म्हणजे पहिलाच त्याचा किताब आहे महाराष्ट्र केसरीचा.
हो, 100% बैलाचं असं नाही की एक नंबर केला ना, आम्ही एक नंबर बैलावर गेलो, सोड बैल मोकळा.
100% एक नंबर आमचं झालं. एकदा एकदा लक्ष्मणरावबर झाला, एकदा निंबाळकर सरांच्या सर्जाबर झाला, पण आज महाराष्ट्र केसरीचं मानाचं मैदान. 100%.
पैशाला महत्व नसते पण गुलालाला महत्व आहे.
पैशाला कोण विचारतंय? पैसे इथनं लाख रुपये आल्या जास्त पर्यंत राहत नाही ती घरी.
<laughs> तरी दादा आता मुंबईचा सीझन
आणि आम्ही काय पैशासाठी कधीच बैल पळावला नाही. म्हणजे वायदीचा विषय आला तर आहे का नाही, म्हणजे आम्ही माणसं ह्या बैलगाडी क्षेत्रात मी एक गोष्ट शिकलो, माणसं जोडण्यापेक्षा माणसं आमच्या जवळची जास्त तुटली. म्हणजे आम्हाला जवळच्यांनी बैल मागून द्या, आम्ही दिला नाही का, आम्हाला बैल मागून द्या, त्यांनी आम्हाला दिला नाही. सगळे म्हणतात बैलगाडी क्षेत्रात काय कमावलं, माणसं कमावली म्हणतात, पण मी खरं सांगतो की माणसं आमच्या इथनं जवळची लय लांब गेली.
ह्याच्यामुळं.
हा.
दादा खूप रोखठोक बोलताय तुम्ही आणि पुष्पनाथ सिद्ध करून दाखवलं की काय काय आहे.
हो, रोखतो. 100%,
आणि आता तुम्ही म्हटलं तसं आता सुरुवातच झाली.
100%.
आता भविष्यामध्ये आता मुंबईची बिनजोडची मैदान सुरू होत आहेत, कशा पद्धतीने नियोजन असणार आहे आता, कसं काय?
हो, मुंबईला बैल 100% आता ती मुंबईवाल्यांचं त्यांचं बिनजोडचं नियोजन अड्ड्याचं आपल्याला माहिती आहे, आपण अड्ड्याचं नियोजन करतो.
बर, धन्यवाद दादा आपला वेळ दिल्याबद्दल. आणि नक्कीच आता पुढचं नियोजन कसं असणार आहे काय?
100%.
आता पुढच्या मैदानात कधी दिसेल?
पुढचं खरं तुम्हाला सांगतो, बैल कालच मुंबईला निघालेला.
बर
बैलाला ही भागातलं मैदान मोठं मैदान आहे म्हणून बैल थांबवलाय आम्ही. बैल कालच मुंबईला जाणार होता, म्हणजे त्यांचा बी आता इलेक्शन झालंय त्यांचं शेटचं बी, बैलाला आता त्यांना बी बैल खेळायला पाहिजे मुंबई नाही का.
बर बरोबर बर बर
बैल आपण बी मालकाचा मालक होऊन चालत नाही, बैल त्यांना बी मुंबईला सीझनला खेळायला पाहिजे, बैल बी पळतोय.
बर, चालतंय, धन्यवाद.
हो.
आनंद आहे आजचं.
आनंद 8 महिन्यात आज एक नंबर झाला आमचा.
बर
8 महिन्यातनं म्हणजे बैल 8 महिने एका जागेवर बैल बसून होता.
बर,
त्याच्या आधी सलग नंबर केलं, त्यानंतर आज 8 महिन्यातनं बैलानं आम्हाला एक नंबर करून दिला.
म्हणजे एकदम पडता पॅच होता, म्हणजे काय त्यावेळेस कशा पद्धतीने सामोरं गेलं त्याला?
हो, कशा पद्धतीने म्हणजे आम्ही कधी खचून गेलो नाही, कारण बैल आजारी होता आमचा.
हा.
आम्हाला माहीत होतं की बैल आम्हाला पुढं हे करेल, पळेलच, थांबणार नाही बैल. बैलांना धावलं करून आम्ही जेवढं कष्ट केलं तेवढं बैलांना आम्हाला फळ दिलं बैला.
दादा, आता मागच्या सीझनला म्हणजे तुम्ही म्हटलं 8 महिन्यापूर्वी बरेचसे गुलाल घेतलेले, मग जाईल तिथं पहिलवान राहायचं फायनलला, हमखास राहायचं.
हो, जाईल तिथं राहत होतो.
आणि तुम्ही पण चेहऱ्यावरती कॉन्फिडन्स दिसायचा की बैल आलाय म्हणजे फायनल आज गुलाल घेऊन जायचंच.
हो हो, राहत होतो. हो,
पण काय झालेलं एक्झॅक्टली 8 महिन्यापूर्वी आणि कशा पद्धतीने त्याला ट्रीटमेंट दिली आणि कशा पद्धतीने बाहेर काढला त्याला?
ट्रीटमेंट म्हणजे चोराडला गाडी 4 किलोमीटर रस्त्यानं पाहिली होती डांबरीनं, त्यामुळं बैलाच्या नक्कीला जरा हे झालं होतं, दुखापत झाली होती, त्यामुळं 8 महिने बैल जागेवर बसून होता.
बर, काय प्रतिक्रिया काय आल्या त्यावेळेस कानावर?
कानावर म्हणजे काय आता चालायचं ते
<laughs> म्हणजे आणि आता पायऱ्याला किती फोन येतात समोरून?
पैऱ्याला या लागलं फोन आता डबल.
बर
आम्हाला बी बैल आजारी होता, पहिल्यांदा बाहेर काढायचा होता तेव्हा लय पैऱ्याची अडचण आली, कोणी बैल आम्हाला लवकर दिला नाही.
बर, हा,
पण आज तीच माणसं आम्हाला आज फोन करायला लागलीत की बैल द्या आम्हाला.
तब्बल 8 महिन्यानंतर गुलाल घेतलाय.
8 महिने. हो
अमर दादा आहेत आपल्यासमोर.
हो, ड्रायव्हर आहेत.
दादा नमस्कार, काय आनंद आहे आज?
नमस्कार.
गाडी पळायला चांगली तिने फेरं दोन्ही पण बैल पळायला चांगली, एक नंबर झाला.
हा, आज तुम्हीच होता का गाडीवर?
नाही, मी नव्हतो, ह्यांना आणली आपण दोन फेरं आणली आणि परशात एक फेरा
आको ड्रायव्हर अपशिंगे.
बर, कशा पद्धतीने ड्रायव्हिंग वाटलं त्यांचं आणि तुम्ही स्वतः ड्रायव्हर आहात, कशा पद्धतीने बैल पळतायत असं वाटलं?
आणला.
सुट्टीला जास्त स्पीड आहे का कसं काय?
रान टाचकत होतं, पण बैल दोन्ही बी म्हणजे तळ आहेच दोन्ही बैलांनी.
हा,
जरी पल्ल्याचं रान असतं तरी गाडी पळालीच असती, पण दोन्ही बैल तळातनं चांगली निघून गाडी जात होती निसटून, त्यामुळे चांगली पळाली. ड्रायव्हर काय दोन्ही बी एक नंबरच आहेत ती, त्यामुळे गाडी चांगली पळाली.
दादांकडे तुम्ही माईक दे का.
नमस्कार.
काय आज संपूर्ण टीमचं यश आहे, तुम्ही संयम ठेवला आणि आज बरोबर म्हणजे तुमच्या जे भावना आहेत सर्वांच्या त्याला यश मिळवून दिले म्हणावं लागेल.
होय होय.
काय आनंद आहे आज?
आज काय एक नंबर बसला बऱ्याच दिवसातनं.
हा,
तसा गुलालात राहिला हळूहळू 2-3 नंबर 4 नंबर केला राहत होता, पण एक नंबर आता 5-6 महिने नव्हता, ते आता आज चालू झाला एक नंबर.
म्हणजे गुलालात राहत होता पण एक नंबर होत नव्हता. बर, तुम्ही बरेच वर्ष म्हणजे आमची जेवढी वय नाही तेवढी तुमचा वय अनुभव आहे या बैलगाडी क्षेत्राचा.
हो होय
मैदानाबद्दल काय सांगाल, किती महत्वाचं होतं हे आत्ताचं मैदान पारंपरिक? कारण मला वाटतंय आता यात्रेच्या मैदानाची सुरुवातच आहे.
होय.
काय महत्व आहे या गुलालाचं? महाराष्ट्र केसरी पण किताब मिळालं,
आज कसं आहे, आज एकदम मागचं बी नियोजन चांगलं होतं सुट्टीचं, आणि पुढं बी स्क्रीन असल्यामुळं काय वशिलेबाजी वगैरे काय चालत नव्हतं, त्यामुळं बैलांनी आपल्या खऱ्या अर्थानं एक नंबर केला.
काय आठवण येते या मैदानाच्या? कुठली कुठली पूर्वीची बैल म्हणजे?
या मैदानात आम्ही पहिल्यांदाच आलो, पूर्वी पहिल्यांदा आलो, पूर्वी कधी नाही केला.
हा, पहिल्यांदाच आलाय. बर
आपल्याकडे तो राजा बी होता अंबरनाथवाल्यांचा, पण ह्या भागात इथं आलो नाही आम्ही ह्या राऊंड.
बर, या भागात पहिलाच म्हणजे पहिल्यांदाच आला आणि पहिलवांना एक नंबर केला.
होय, कोरेगाव वगैरे मोठ्या मोठ्या अड्ड्यात त्या बैलांना 2-2 2 3-3 वर्ष सलग एक एक नंबर केला, पण ही गावात आम्ही आलोच नव्हतो या गावात.
दादांकडे तुम्ही. दादा, काय आनंद आहे आज?
आनंद आहे, शिराळ्याची डबल उत्पत्ती झाली आज.
हा, आणि पहिलवानकडून जी अपेक्षा ठेवलेली ती त्यानं पूर्ण केली म्हणावं लागेल. काय काय सांगेल?
काय ना, आज लय भारी गाडी पळाली.
हा,
दोन्ही बैल चांगलीच पळाली.
व्यवस्थित पाहिले एकदम, विशेष नाही.
तळाला तर दोन्ही देते बैल. राया पण काही लय ताप दिला ना उभा राया. सुट्टी बिट्टीला व्यवस्थित.
तुम्ही खाली असता का सुट्टीला?
हो, सुट्टीला.
मी करते होतो.
ह्यो सोडतो आपला बैल, सुट्टी मेकर ह्यो.
पट्टीचा नियम आलाय, कसं वाटतंय? काय जरा फटके पडतात पायावर, पण कसं वाटतंय?
तोच नियम लय भारी. नाही नाही, पण पट्टी बिट्टी नाही ती, पण तो नियम लय भारी आहे, सगळ्यात भारी नियम आहे.
फटकं पडायचं कमी झालं.
हा,
आणि मैदान पण उरकते आणि सगळ्यात भारी नियम आहे ह्यो भारी आपला. आणि बैल पण शांत उभे राहते.
आज जवळपास 550 गाड्या आलेल्या, मला वाटते 56 का काहीतरी गट झाले.
हो, 56 गट पडलो.
हा, एवढ्या म्हणजे गाड्याचं राहणं म्हणजे काय जोक नव्हे. काय आनंद, काय सांगाल त्याबद्दल?
आम्हाला काय
<laughs> मित्रांनो, तुम्ही काय बघायला आलाय काय?
नाही, गाडी ड्रायव्हर, गाडी
ड्रायव्हर आहे.
गाडी ड्रायव्हर.
ड्रायव्हर आहे.
चालतंय. आता भविष्यात कसं नियोजन वगैरे कसं काय?
नियोजन आता राहील टॉपचं नियोजन राहील.
आहे पुढं बघूया.
टॉपच राहील. आणि केव्हा दिसेल? आता मैदानाची संख्या जरा कमी आहे मला वाटते,
4-5 दिवसाचा गॅप आम्ही ठेवतो,
5-6 दिवसाच्या गॅपशिवाय आम्ही बैल काढत नाही.
आदत मैदानात जास्ती करून काढत नाही.
नाही, कारण बैल वासरासने टिकूनच घेत.
जास्तीत जास्त नाही.
बर बर, म्हणजे ओपनच्याच मैदान.
हो, पण दुसरा
भविष्यात पाहायला मिळेल का जोडी आम्हाला ही?
मिळणार.
आवडली जोडी, एक नंबर हा.
हो, गाडी पाहिजे.
यापूर्वी महाराष्ट्र केसरी झालाय का आपलं पहिलं? कुठल्या मैदानात?
आता मध्ये
शिरायला गेलं.
दुसऱ्या बैलाला नाही का राहिलो.
बर बर.
महाराष्ट्र केसरी मैदान तिथं राहिलो, शिराळा एक नंबर केला. त्याच्यात भरपूर महाराष्ट्र केसरीचा एक नंबर.
निमसोडचं केला.
सोडला एक नंबर केला.
बर बर.
नांदोशीचा एक नंबर केला गेले.
धन्यवाद आपला वेळ दिल्याबद्दल. लांब जायचं तुम्हाला आता. धन्यवाद.